म्हणून दारू सोडा आणि संसार जोडा. एवढी भयावह परिस्थिती आहे साहेब. जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा सर्वे केला. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, बारकाईने सर्वे केला ना, आवाज थोडा वाढव. एवढी भयावह परिस्थिती आज. ड्रिंक करून लोक हवेनं गाड्या चालवतात साहेब, भरधाव वेगाने ड्रिंक करून गाड्या चालवतात, ऍक्सिडेंट होतो आणि मरून जातात. अरे दारू पिऊ नका, दारू वाईट आहे. एवढा मोठा तुम्ही सप्ताह केला, एवढे मोठं मोठे महाराज बोलवले तुम्ही, एवढा मोठा पैसे मोजले कार्यक्रमाकरता. आवर्तन भरपूर झाले मंडळी, बदल झाला पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे. मी कोपऱ्यापासून सांगतोय तुम्हाला, तळमळीने सांगतो, दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. अरे दारू पिण्याच्या आधी या लहान लहान लेकरा बाळाकडे बघावं, निष्पाप लेकरे, काही कळत नाही. मुलीचं लग्न तुम्हाला करायचं, मुलाचं शिक्षण तुम्हाला करायचं. पप्पा बाजाराला गेले, पप्पा खाऊ घेऊन येतील म्हणून दारामध्ये तुमच्याकडे असे पाहतात हो. मंडळी, तळमळीनं सांगतो, दारू पिऊ नका. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पिऊंगे शाम को उतर जाएंगे, लेकिन हरिनाम का पीला भी कर दे, तेरी जिंदगी सुधर जाएगी. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है, अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाती है. आपण सगळे हुशार आहात, तज्ञ मंडळी आहात म्हणून बोलतो बरं का माऊली, सुरेश माऊली. दारू प्यायला, व्यसन करायला हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. दारू पिण्याच्या आधी लहान लहान लेकरा बाळाकडे पहा. दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको तुमच्याकडे नांदायला नांदा, स्वतःच्या आईला सोडून तुमच्याकडे नांदायला आली, स्वतःच्या बाप्पाला सोडून तुमच्याकडे नांदायला आली. किती काबाड कष्ट करते ती, का पै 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 एक एक पैसा जमा करते. एवढं ऊन पडलंय पण हाताला फोडेपर्यंत काम करते. चप्पल तुटली तिची, त्या माय माऊलीची सुतळीने बांधली. रात्री भात उरला घरात, तिने फेकून दिला नाही माझ्या बहिणीने, माझ्या आईने नाही फेकून दिला. सकाळी तव्यावर गरम करून परतून लेकरा बाळाला खाऊ घातला. किती गरिबी सहन करते ती माय माऊली. पुरुष मंडळी, काही माणसं दारू पिऊन टेन्शन आलं, राग आला की बायकोला मारतात. ऐका, दारू पिऊन बायकोला मारू नका मंडळी. तुम्ही माराल, पण भगवंताने स्त्रीला जबरदस्त कॅपॅसिटी दिली सहन करण्याची. ती प्रत्येक गोष्ट संसारामध्ये सहन करते हो. किती सहनशीलता आहे. आज तुम्ही सगळं रडल्याशिवाय राहणार नाही जाता जाता. किती सहन करते. लग्न झालं ते माझ्या आई बहिणीचं, नवीन नवीन लग्न झालं, नांदायला आली सासूरवास तिच्या जीवनात, दिव्य परीक्षा आहे तिच्या जीवनातली. सकाळी लवकर उठावं लागलं, सवय नव्हती, बापाकडे होते तेव्हा लाडात राहायची, आनंदात राहायची. सडा शिंपण्याकरता, रांगोळी काढण्याकरता सकाळी उठावं लागतं. डोळ्यात पाणी येतं, बापाचा चेहरा डोळ्याच्या समोर उभा राहतो. किती माझ्या बापाने लाडात सांभाळलं, डोळ्यात पाणी येतं.
किती परीक्षा तिच्या जीवनामध्ये. गळा तिचा आहे पण मंगलसूत्र तुमच्या नावचं घालते, कपाळ तिचे पण कुंकू तुमच्या नावचं लावते टिकली, पायाचे बोट तिचे पण जुडवे तुमच्या करता घालते मंडळी, हात तिचे पण बांगड्या तुमच्या करता घालते. उभं आयुष्य सुवासिनीसारखे जीवन जगते हो. हाडाचे काढ करते, रक्ताचं पाणी करते, नेत्राचा दिवा करते, हाताचा पाळणा करते. का? माझ्या संसाराकरता एक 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 पैसा जमा करते माय. किती तुम्ही दारू पिऊन बायकोला माराल, शिव्या द्याल, पण मंडळी तुम्ही बायकोला माराल पण तिच्या तोंडातून निघणारा शब्द एक दिवस तुमच्याकरता लाख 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 वाटोळा करणार असेल हे मात्र विसरू नका तुम्ही. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी स्त्रीचा आदर असतो त्या ठिकाणी देवता रममाण असतो असं वेदांत शास्त्र शिकवतं. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. काही माणसं म्हणतील, महाराज तुम्हाला काय करायचं, तुमच्या पैशाचे पितो का म्हणतील मला असे. पण मी कोपऱ्यापासून तळमळीने सांगतो, माझ्या खिशातले पैसे तुम्ही दारू पित नाही. दारू पिली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं अखंड हरिनाम सप्ताह समोर येऊन जर कीर्तनाला जर बसला ना, आयुष्याचं बंधन तुटेल मंडळी. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. साहेब, मी दररोज तळमळीने सांगतोय महाराष्ट्रभर, दादा महाराज, ज्याला हात नाही त्याला विचारू हाताची किंमत काय, ज्याला पाय नाही त्याला विचारू पायाची किंमत काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत काय, आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात ईश्वरा समान बाप निघून गेला त्याला विचारू आई बापाची किंमत काय. ज्यांची आई या जगात नाही त्यांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, ज्यांचा बाप या जगात नाही त्यांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या आई किती प्रेम करते सांगू का? डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वाटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात, आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात. लय प्रेम करते दादा. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची नक्की करी लाभावी नक्की. लय प्रेम करते आई. किती प्रेम करते सांगू का? आई काय? आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई पावसाची रिमझिम, आई ढगांचा कडकडा, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं वास्तव्य ज्याच्यामध्ये सज्जन हो तिला आई म्हणतात. अरे स्वामी तिन्ही जगाचा आहे पण आई विना भिकारी आहे. आई लई प्रेम करते. माई तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी रडाल तुम्ही जाता जाता. 60 वर्षाची माया असू द्या.